हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी मस्तपैकी बनवले आहे गव्हाची खीर. अख्खे गहू असते त्यापासून मस्तपैकी खीर खूप छान होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खीर झालेली आहे. अशी एकदम टेस्टी आणि हेल्दी आपण खीर बनवणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. ही खीर खूप सगळ्यांची फेवरेट आहे. ही खीर खास करून वेळ अमावस्या या सणाला केली जाते. वेळ अमावस्या सण म्हणजे हा शेतात केला जातो. त्या सणाला आमच्याकडे भजी, उंडे आणि ही गव्हाची खीर पण केली जाते आणि त्या टायमाला आंबील पण केलं जातं. तर ही खीर खूप टेस्टी आणि मस्त हेल्दी असते आणि थंडीच्या दिवसात तर खूप केली जाते ही खीर. तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी गहू घेतले होते, ते भिजत घातले आहे. 3 ते 4 तास भिजत घातले होते. आता त्याला आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. ही मी जे गहू भिजू घातले आहेत ते दुकानामध्ये खिरीचे गहू म्हणून ओळखले जातात. खिरीचे गहू द्या म्हणले तर तुम्हाला मस्तपैकी अशा प्रकारचे गहू भेटतील. ते जोड गहू असतात. आता मी हे गहू मिक्सरमधून काढून घेतले आहेत. अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेतलेत. थोडेसे जास्त भिजले की थोडेसे असे होतात, थोडेसे चिकट. कमी भिजवले तर थोडा चिकटपणा कमी होतो. माझ्याकडून जरा 5 ते 6 तास भिजले गेलेत, त्यामुळे थोडेसे असे झाले, पण काही हरकत नाही. याची पण खीर खूप छान होते. आता आपण हे कुकरला लावून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यातील सर्व गहू काढून घेणार आहोत वाटलेले. कोण कोण अख्खे गहू जसे भिजले आहेत तसे पण लावून घेतात, त्याची पण खीर खूप छान होते, पण थोडीशी शिजायला खूप वेळ घेते, त्यामुळे मिक्सरमधून असे काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक वाटी गहू आहेत तर त्याला तुमच्या म्हणजे याला पाण्याचं प्रमाण काही कमी जास्त असं काही नसतं, तरी पण आपण याला 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. आता हे थोडेसे गहू जे आहेत चिकट आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे कुकरमध्ये आणि शिजवायला लावून द्यायचे. या खिरीमध्ये जास्त काही ड्रायफ्रूट्स टाकत नाहीत, तरी पण आपल्याकडे जर असतील तर जेवढे आहेत तेवढे टाकून घ्या, पण स्पेशली खोबऱ्याचे तुकडे यामध्ये टाका. खोबऱ्याचे तुकडे खूप टेस्टी लागतात यामध्ये.
मी थोडेसे होते ते ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहेत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरचं टोपण लावून गॅसवर ठेवून देऊ. आता हे जे मध्ये गव्हाचे असे गोळे गोळे झालेत ना, ते व्यवस्थित मिक्स करून घ्या, नाहीतर मग आपल्या हे खिरीमध्ये थोड्याशा गुठळ्या होतात. मला थोडीशी गडबड होती त्यामुळे मी व्यवस्थित मिक्स करू शकले नाही, पण तुम्ही ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. कुकर लावल्याच्या नंतर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या कुकरच्या, म्हणजे छान अशी खीर शिजल्या जाईल. गॅसवर कुकर ठेवले आहे, 4 ते 5 शिट्ट्या झाल्यात. आता आपण कुकर उघडून बघूया किती मस्त अशी खीर तयार झाली आहे बघा. आता यामध्ये काही जास्त मेहनत करायची गरज नसते. थोडीशी गडबड असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित मिक्स झाले नाहीत माझे गहू, पण तुम्ही ज्यावेळेस खीर करचाल त्यावेळेस असं नका करू, व्यवस्थित मिक्स करा पाण्यामध्येच सुरुवातीला. आता 1 वाटी गहू असल्यामुळे मी 1.5 वाटी गूळ घालून घेणार आहे. यापेक्षा जरा जास्त गोड करायचं असेल तर 2 वाटी गूळ घालून घ्या. गूळ हा व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स करून घ्या. जर चमच्यानं व्यवस्थित होत नसला तर मस्तपैकी आपलं डाळ घोटणी घ्या आणि व्यवस्थित खीर हाटून घ्या. आता त्यामध्ये मी वाटून घेतलेली विलायची टाकून घेतली. सर्व विलायची वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेते. जेवढं तुम्ही व्यवस्थित अशी खीर खालीच मिक्स करचाल ना तेवढी टेस्टी होते. मग थोडीशी गॅसवर ठेवून शिजवून घ्यायची. थोड्या जरी गाठी राहिल्या असतील तर अशा मस्त रवीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स होऊन जातात. तुम्ही बघू शकता माझी खीर किती सुंदर झाली आहे, एकदम मस्त असा घमघमाट सुटला आहे. आता ही खीर व्यवस्थित मिक्स झाली. आता मी गॅसवर ठेवून देते. गॅसवर फक्त 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये फक्त गूळ मिक्स झाला पाहिजे याप्रमाणे शिजवून घ्या, कारण की ऑलरेडी खीर आपली शिजलेलीच आहे.
तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खीर तयार झाली. अशा प्रकारे जर खीर केला तर एकदम परफेक्ट अशी खीर जमून जाणार आहे तुम्हाला. एकदम मस्तपैकी खीर तयार झाली आहे. तुम्हाला दुकानात जरी खिरीचे गहू नाही भेटले तर काय करायचे, आपले साधे गहू घ्यायचे, हलके पाण्यात धुवून काढायचे आणि ते मोठ्या मिक्सरमधून काढायचे, परत सुकवायचे, नंतर परत गहू भिजत घालायचं आणि 2 ते 3 तासांनी परत मिक्सरला काढून बारीक घ्यायचे आणि नंतर 4 ते 5 सिट्ट्या करून घ्यायच्या गव्हाच्या आणि अशा प्रकारे खीर बनवून घ्यायची. एकदम परफेक्ट अशी खीर होते. नाहीतर मी नेक्स्ट टाईम नुसत्या गव्हाची कशी खीर बनवतात ते दाखवते. हे खिरीच्या गव्हाची दाखवले आहे. एकदम सुंदर अशी खीर तयार झालेली आहे, हेल्दी आणि टेस्टी. त्यावर 1 चमचा तूप टाकून घ्या आणि मस्तपैकी चमच्याने खीर खाऊन घ्या. बघा किती टेस्टी लागणार अशा प्रकारची खीर. चला मग ह्या रेसिपीसाठी एक पटकन सबस्क्राईब आणि लाईक तर कराच. Thank you.